उद्या काय बोलायचे आपण?
Vande Mataram.
जोर से बोलो.
इवा, इवा, से वंदे मातरम.
Vande Mataram.
15 August म्हणजे हा आमच्यासाठी एक सण उत्सव आहे आणि तुमच्यासाठी सुद्धा. एक दिवस आधीच मस्तपैकी तिरंगा बॅगमधून काढला, भारतातून आणलेला, त्याच्यामुळे तो व्यवस्थित ठेवला होता. त्याला इस्त्री केली, त्याला जो लावण्यासाठी हा जो बार लागणार होता तो काढून स्वच्छ केला आणि त्याला जस्ट असं लावून ठेवला. आणि सगळी तयारी केली होती, कारण की फ्रेंड्स येणार आणि काही आगंतुक फ्रेंड्ससुद्धा असतात, कारण की ओपन इन्व्हिटेशन असतं. त्याच्यामुळे आल्यानंतर सगळ्यांनी आधी फोटोशूट करून घेतलं आणि विशनी असा हा झेंडा लावून घेतला आणि मग आम्ही राष्ट्रगीत केलं सगळ्यांनी. आणि प्लीज कोणाला जज करू नका, कारण की राष्ट्रगीत चालू असताना मी कोणाला असं नाही म्हणू शकत की तुम्ही हलू नका, व्हिडिओ घेऊ नका. त्याच्यामुळं तुम्ही त्यांची फक्त भावना समजून घ्या की आपण अमेरिकेमध्ये आहोत आणि आपल्या देशाला काहीतरी सेलिब्रेट करतो आहे आणि हीच गोष्ट खूप मोठी आहे, कारण की हे सगळेजण सोशल मीडियावरती टाकणार आणि त्यांच्या ज्या संपर्कातले त्यांचे फ्रेंड्स असतील त्यांनासुद्धा आपल्या देशाबद्दलची माहिती कळणार आहे, आपलं राष्ट्रगीत समजणार आहे. त्याच्यामुळे माझी रिक्वेस्ट आहे की तुम्ही कोणी असं जज करू नका. I hope तुम्ही समजाल. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे. जय वंदे वंदे. कार्यक्रम करून आम्ही स्नॅक्स खाऊन घेतलं सगळ्यांनी जे बनवलं होतं आणि त्यानंतर एक अशी स्क्वीज केली होती मजा म्हणून आणि सगळ्यांनी ती एन्जॉयसुद्धा केली, कारण की त्यामध्ये आपले सगळे ऐतिहासिक प्रश्न होते. नॅशनल गेम क्या है? National flag? वही तिरंगा. National currency? रुपये, Indian rupees. River, national river, national river, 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 नदी, गंगा. National animal?
Peacock.
Animal? Tiger, tiger. Father of nation?
Okay.
थोड़ा लेवल बढ़ाओ.
Theme for 78th independence. Theme क्या है 78th independence का?
ओलंपिक.
हाँ.
ये तो हमेशा ही रहती है, वो हर बार के लिए है. ओलंपिक.
नो.
Electric vehicle. Electric vehicle क्या है? पापा, न्यूज देख रहे हो आप, बताओ क्या कौन सी थीम है?
इस साल के 78th independence की क्या थीम है?
एजुकेशन. नहीं नहीं नहीं.
विकसित भारत.
विकसित भारत.
वो आत्मनिर्भर बोल गया मैं यार.
अरे, आत्मनिर्भर तो पक्का हो गया भारत आप.
Okay. Who said जय जवान जय किसान?
ये तो अपना वही है. ए, कुछ भी.
कुछ भी शिल्पी.
लाल बहादुर शास्त्री.
ओ.
परफेक्ट, लाल बहादुर शास्त्री.
हिस्ट्री तो पढ़ी होती है.
Yes.
किसको बोल रहे हो?
Okay, who wrote our national anthem?
Bankim Chandra Chattopadhyay.
नहीं, वो तो वो उसका है.
Jana Gana Mana, Rabindranath Tagore.
वो तो उसका है.
Okay.
बहुत ही पुअर है सब लोग, हमें इनको वापस भेजो सबको.
अब कोई आंसर नहीं देगा सिवाय विपिन के.
Who hoist flag on Independence Day?
Independence day.
हाँ.
प्रधानमंत्री.
Yes, correct.
Clear है. सनी तो भूल ही गया देख.
ओके, पहले पहले प्रेसिडेंट कौन थे अपने?
राजेंद्र प्रसाद.
डॉक्टर राजेंद्र प्रसाद. बोलो ना भैया.
हाँ, तू वो बोल रहे.
तर असं होतं आमचं छोटंसं सेलिब्रेशन. सर्वांनी खूप मजा केली, कारण की आल्यानंतर सगळ्यांनी फोटोज काढले आधी. खरं तर या दिवसाची आम्ही सगळेजण वाट पाहत असतो, कारण की अमेरिकेत आपल्या घरासमोर भारताचा तिरंगा फडकवायचा, आपला झेंडा पूर्ण दिवस लावायचा, ही खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी आणि मला भारी वाटतं.